तर मी आत्ता बरोबर पंचवटीच्या इथे आलो आहे. तर आपण इथे बघू शकता, इथे जुनी पर्णकुटी आहे. म्हणजे हा एक जुनी पर्णकुटी आहे, इथे सीता गुहा अशी दाखवलं आहे आणि आपल्याला जायचं आहे आतमध्ये. तर इथे आतमध्ये आपल्याला सीता गुहा बघायला मिळणार आहे. आणि इथे त्यांनी लोकेशन काय काय दिलं आहे, लक्ष्मीनारायण मंदिर, शूर्पणखा नागकटी, लक्ष्मण तपस्या मंदिर, लक्ष्मण शेषनाग अवतार, राम पर्णकुटी, कपिला गोदावरी संगम, हे असं पूर्ण त्यांचा चार्ट आहे. तर इथे त्यांचे जे जे लोकेशन आहे जवळचे, त्यांनी त्या लोकेशनचं इथे त्यांनी दाखवलेलं आपल्याला. इथे रिक्षा वगैरे पण आहेत. आणि इथे हे त्या काळातले, म्हणजे ज्या वेळेला श्रीरामांचा जो काळ होता तर त्या काळातलं हे वड वगैरे आहेत. तर आता इथे आपण बघू शकता, हा आहे, हा पहिला एक वड आहे. त्याच्यानंतर इथे जर का तुम्ही बघितलं पाठी माझ्या मागे, तर पंचवटी वड हा चौथा, हा जो 4 नंबरचा वड आहे, हा इथे चौथा वड आहे. इथे तिसरा आहे एक समोर, हा इथे तिसरा आहे. त्याच्यानंतर हा दुसरा आहे. हा बघा, हा इथे पाठी तिसरा आहे, हा दुसरा आहे. म्हणजे 1 2 3 3 4 आणि तो तिकडे 5, असे 5 वड आहेत. तर इथे पंचवटी म्हणजे त्या काळातले जे 5 वड आहेत त्यांचा आपल्याला इथे आपल्याला इतिहास बघायला मिळतो. तर आता आपण जातोय सीता गुहाकडे. तर आपल्याला एंट्रीला जायचं आहे. हे बघा, ही सीता गुहाकडे एंट्री आहे, प्रवेशद्वार. तर हा इथे 1 नंबरचा आहे. तर ही तुम्ही लाईन बघू शकता. तर ही अशी पूर्ण लाईन आहे, आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. त्याने आतमध्ये आपल्याला मोबाईल not allowed दिलं आहे, आपल्याला मोबाईल वापरायचा नाही आहे. तर त्याच्यामुळे मला आतमधलं शूट करता येणार नाही. जर त्यातूनच जर का संधी मिळाली तर मी नक्की शूट करेन. तर असे आपले बाहेर आता पंचवट म्हणजे 5 वड आपल्याला बघायला मिळाले. तर आपण दुसरं डेस्टिनेशन आहे सीता गुहा, आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत कालाराम मंदिर. त्यांचं आपण नंतर बघूया. तर आता आपण आलोय काळाराम मंदिरला, पंचवटीच्या बाजूलाच आहे जवळपास. तर त्याची ही बॅक साईड आहे. आतमध्ये प्रभू श्रीरामांची, माता सीतामाईची आणि भ्राता लक्ष्मणाची मूर्ती आहे. अप्रतिम असं दर्शन झालं, म्हणजे कल्पनाच आपण करू शकत नाही. आतलं काम देखील एक चांगल्या प्रकारे केलं आहे. आणि मंदिर बघू शकता.
इथे लक्ष्मणांचं शेषनाग अवतार कार्य हे इथे झालं, त्यांची इथे प्रतिमा आहे. आणि लक्ष्मणांनी इथे तपश्चर्या केली ते हे ठिकाण. इथे स्वयंभू हनुमानांचं आपल्याला दर्शन बघायला मिळतं. तर ह्या एक जवळजवळ 3-4 गोष्टी आपल्याला ह्या एकाच ठिकाणी बघायला मिळतात. तर तुम्ही नक्की कधी आलात तर ह्या ठिकाणी जरूर भेट द्या, म्हणजे आपल्या जीवनाचा सार्थक झाल्यासारखं इथं नक्कीच आपल्याला वाटेल. तर असं हे आपल्या महाराष्ट्र राज्यातील नाशिकमधील हे ठिकाण आहे. तर आता आपण इथे प्राचीन श्रीराम पर्णकुटीकडे आलो आहे आणि आता आपल्याला इथे महाराज आहेत, तर एक आपल्याला थोडक्यात आपल्याला ती माहिती सांगतील.
तो आवाज आवाज करा की. कुठले तुम्ही? रत्नागिरी.
सांगा.
महाराज बताओ अपने पर्णकुटी की स्टोरी, महिमा पूरी.
कहाँ से आए हो?
आम्ही रत्नागिरीचे.
कोकण से आए हो।
हां,
राम भगवान यहाँ एक साल रहे थे ना, पर्णकुटी बना करके वो जगह।
अच्छा,
लक्ष्मण जी का आगे जहाँ शूर्पणखा का नाक काटा ना, वो आगे
येस, ओके,
और वह आए कहाँ से थे? उधर चित्रकूट में कितने साल थे बताओ. ये रिकॉर्डिंग कर रहे, इंटरव्यू है चालू है.
हां हां,
बोलो बोलो बोलो.
ये बता देंगे ज़्यादा।
काहीतरी थोडक्यामध्ये सांगा, काहीतरी जेवढी तुम्हाला काय माहिती असेल तेवढी थोडक्यामध्ये आम्हाला सांगा.
ऐसा क्या है महाराज, गांव से आए तो गाँव वालों को।
ओके,
ये भगवान राम जी अयोध्या से वनवास हुआ था ना, तो चित्रकूट में 12 साल रहे।
हां, ओके
चित्रकूट से निकलते समय रास्ते में दंडकारण्य वन में गोदावरी निकट प्रभु रहे पर्णगृह चाहे। एक साल प्रभु श्री राम नासिक क्षेत्र में गुरु अगस्त मुनि के कहने से लक्ष्मण भगवान ने घास पत्ते की कुटिया बना करके दंडकारण्य वन में एक साल निवास किया था।
ओके,
ये कुटिया है.
तो ये प्रभु श्री राम जी का वनवास प्लेस है।
अच्छा,
आगे लक्ष्मण जी का 20 कदम पे शूर्पणखा का नाक काटा गया है, वहां लक्ष्मण जी का गार्ड रूप में पहरा था।
ओके,
सामने कपिला गोदावरी संगम है, ठीक
हो,
और यहाँ से फिर गए किधर?
है ना। और यहाँ से फिर आगे कर्नाटक चले गए, ठीक है।
येस, बरोबर, ओके, ओके,
और यहाँ मारीच को मारा, सोने का मृग बन के आए थे ना मारीच मामा, तो उसके पीछे राम जी मारने चले गए।
हां,
तब तक रावण सीता माता का हरण करके लंका ले गया।
yes, okay, thank you so much Maharaj.
वो वाली जगह है.
वो वाली जगह राम भगवान का,
<laughs> Thank you, thank you so much.
ठीक है।
तर तुम्ही ह्या ठिकाणी अवश्य भेट द्या, कारण आपल्याकडे अशी प्राचीन काही ठिकाणं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. कारण ह्या प्राचीन जी ठिकाणं आहेत तर ह्या ठिकाणी आपण जास्त काही जात नाही. आपण जे बाहेर पाश्चात्य माध्यमांना ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत तर आपण त्यांच्या फॉलो करतो, बट ते चुकीचं आहे आणि आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. तर तुम्ही कधी नाशिकला आलात तर हे जे ठिकाण आहेत तर तुम्ही ह्या ठिकाणी नक्कीच भेट द्या.
मुनी कपिला गाय, कपिल मुनी या ठिकाणी तप करून नदी आणली कपिला.
वरतून येते गोदावरी, दोन नद्या पाठीमागे संगम. संगमाच्या काठावर इथं रावणाची बहीण शूर्पणखा, लक्ष्मणाने नाक कापलं, नाकाचा तुकडा गोदावरीच्या पलीकडे फेकलं, म्हणून शहराला नाव झालं नाशिक. इथं पावसाळ्यात पूर येतो, म्हणून वरती मंदिर बनवलं. जय श्रीराम.
जय श्री.
चलो दीदी. हा, आता समोर रामाची पर्णकुटी बघायचे, खुलं आहे दीदी.
ओके,
ये सामने नेक्स्ट पर्ण जाओ, देखो, इन्हें आपका दर्शन हो गया दीदी. चलो, अरे कुंभ पुष्कर अभी 27 में कुंभ है, 12
स्नान.
यस यस, जरूर आएंगे.
साल के बाद
27.
2027 ला. हाँ हो, ये नाशिक लगा
तर आपण बघू शकता, हे अग्निकुंड आहे. हे जवळपास 20 फूट खोल आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला 3 कुंड बघायला मिळतात. तर त्यातलं एक ब्रह्म, विष्णू आणि महेश असे 3 कुंड आहेत.
ब्रह्मा विष्णू महेश तीन देव एकत्र प्रकट झालेले.
ये ब्लैक पत्थर, ब्लैक है, ब्लैक
त्याचबरोबर हे ते त्रिवेणी संगम आहे.
ओके. आणि तिकडे सीतादेवी आंघोळ झाली.
त्याच्यानंतर इथे पुढे बघितलं तर इथे माता सीता स्नान करायच्या ह्या ठिकाणी.
ना इधर दीदी, ये पानी, हाँ इधर आना, ये पानी 20 फुट गड्ढा है, 20 फीट, ये 10 फीट है.
आणि तिकडे
ओके,
ये अंदर से गुफा है, कनेक्टेड है, ध्यान देना, इसको गर्भजनी गुफा बोलते हैं. ये राम और सीता माता का मंदिर है. यहाँ पे तीन भगवान के चरण के तीन कुंड है, ब्रह्मा विष्णु महेश. तीन भगवान राम जी ने साक्षी रख के विटनेस सीता माता ने यहाँ अग्नि में प्रवेश किया था. ये अग्नि तीर्थ, यानी रावण के घर जाने से पहले अग्नि में प्रवेश, परीक्षा बाद में, वो श्रीलंका.
हाँ हाँ,
यही कथा तुलसी रामायण में आता है, है ना.
बराबर. हाँ,
तुम पावक में करो निवासा, जब लग करो निशाचर. पहला प्रवेश, बाद में परीक्षा, वो श्रीलंका.
श्रीलंका में है.
ये अग्नि तीर्थ 20 फीट,
और ये बीच का कौन सा है? बीच.
वही बात है, सुनो. ये बीच में का मुक्ति कुंड, जब तीनों में से यात्रा करके बाहर निकलते कभी अपने शरीर छुटी, अभी पानी घुटने थे, टोटल 5 फीट हाइट है.
मुक्तिकुंड.
ये सब नेचुरल है, ब्रह्मा विष्णु महेश. सीता माता स्नान सौभाग्य तीर्थ. सामने सीता माता जो बालक लवकुश जी, लवकुश जी का महाराष्ट्र में
उधर इधर आओ.
नहीं नहीं दीदी सुनो, लवकुश जी का महाराष्ट्र में कोई इतिहास नहीं. संतान प्राप्ति के लिए परिवार के लिए मूर्ति स्थापन किया. अभी नीचे देखो बड़ी मूर्ति शूर्पणखा की 50,000 साल की पुरानी मूर्ति है, देखो चलो.
तर आता आपण आहोत तपोवन या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला सीतामाता ज्या ठिकाणी स्नान करायची तर ते सीतामाता तिथे अग्निकुंड, त्याच्यानंतर ब्रह्म, विष्णू, महेश यांचे कुंड बघायला मिळाले. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी लक्ष्मणाने शूर्पणखाचं जे नाक कापलं गेलं तर ते आपल्याला बघायला मिळालं आणि त्याच्यावरून नाशिक हे ह्या शहराला नाव मिळालं. तर आता जवळ दर 12 वर्षानंतर कुंभमेळा होतो. तर साधारण आता 2026मध्ये किंवा 27ला इथे I think Kumbh Mela होईल. तर तुम्ही कधी आलात तर नक्की या ठिकाणी भेट द्या.
तर अशी काही ठिकाणं आज बघायला मिळाली. तर जे आमची ज्या ट्रिपच्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आलो होतो, तर आता हा आमचा पंचवटीचा कार्यक्रम हा इथे आमचा समाप्त होऊन आता आम्ही हॉटेलवरती आमच्या रूमवरती जाणार आहोत. तर खूप छान इथे आपण तपोवनच्या त्या साईडून येतो, तर त्या तपोवनवरूनच येताना एक राईट साईडला हे आपल्याला झाड बघायला मिळतं. तर या झाडाला हत्तीचं मुख प्राप्त झालं आहे. म्हणजे जर का तुम्ही लांबून बघितलं तर ही जी वरती गेलेली दिसते तर ती सोंड आहे आणि हा त्याचा मुखवटा म्हणजे त्याचा चेहरा. त्याचप्रमाणे हा खालच्या बाजूचा त्याचं मुख हे आपल्याला बघायला मिळतंय. तुम्ही जो आता बघताय तो अरुणा वरुणा गोदावरी त्रिवेणी संगम आहे. म्हणजे अरुणा नदी, वरुणा नदी, गोदावरी नदी ह्या ज्या तीन नद्या आहेत तर त्या तीन नद्यांचा हा त्रिवेणी संगम आहे. गोदावरीच्या नदीकाठी हे श्री स्वयंभू श्री बाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, हे आपले नंदी महाराज आहेत आणि इथे श्री शिवशंभो स्वयंभू देवस्थान बाणेश्वर महादेव या नावाने प्रसिद्ध आहे. हे पण आपल्याला अरुणा, वरुणा <clears throat> आणि आपली गोदावरी नदी ह्या तीन नद्यांचा जो संगम आहे तर या त्रिवेणी संगमाच्या बाजूला आपल्याला हे मंदिर पाहावयास मिळत आहे. आमचं जेवण वगैरे झालं आणि काही लोक झोपले, तर आम्ही खाली वरुणा, अरुणा आणि गोदावरी नदी यांचा जो त्रिसंगम आहे तर त्या ठिकाणी आम्ही आलो आहे. तर तुम्ही इथलं जर दृश्य बघायचं तर तुम्ही पाहून घ्या की मन शांत करणारं आणि इथे कसलाही गोंगाट नाही, किचाट नाही, फक्त पाण्याचाच आवाज आहे आणि आजूबाजूच्या गाड्यांचा आवाज आहे फक्त. पण जी सकाळी लोकांची वर्दळ चालू असते तर अशा पद्धतीचं इथे काहीच नाही आहे. आणि आपल्याला जी जी ठिकाणं इथे पाहायची आहेत तर ती व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळत आहे. हे ते पुढे श्री सिद्ध पाताळेश्वराचं महादेव मंदिर आहे आणि आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा त्रिवेणी संगम आहे. खूप भारी वाटत आहे, खूप छान. आणि आम्ही तिघेजण फक्त आलो आहे. तर माझ्यासोबत संचित आहे आणि आमचा बंटी आला आहे, आर्यन माईन आणि संचित पालकर, असे आम्ही फक्त तिघेजण आलो आहे. बाकीचे दिवसभर प्रवास करून कंटाळलेले आहे. पण आम्ही म्हटलं की आपल्याला काहीतरी बघायचं आहे, झोप नेहमीच घेतो आपण, तर ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर इकडचा आपण वेगळा आनंद घेऊ. तर आता आम्ही इथे आलो आहे आणि त्यांनी आम्हाला अर्ध्या तासाचा टाईम दिला आहे हॉटेलवाल्यांनी, त्यानंतर त्यांची दारं वगैरे म्हणजे गेट वगैरे बंद केलं जातं. तर आता आम्ही इथून थोडा वेळ एक 5-10 मिनिटामध्ये आम्ही निघू.
ते 10-12 गाडी कुठल्या कलरचा? पाचच्या सीटवर आहे. लॉक.
तर इथे तुम्ही बघू शकता की परमपूज्य सद्गुरू श्री दादासाहेब चिटणीस इथे समाधी मंदिर, त्याच्यानंतर परमपूज्य सद्गुरू श्री गजानन महाराज गुप्ते समाधी मंदिर आणि परमपूज्य सद्गुरू श्री भाईनाथ महाराज कारखानी समाधी मंदिर. तर हे जे सद्गुरू आहेत तीन, तर ह्या तिघांनी तिन्ही महाराजांनी इथे समाधी घेतलेली आहे. एक साधारण 1984 म्हणजे त्यांची जयंती आहे, समाधी आहे 1988.
जगद्गुरू गजानन महाराजांची समाधी आहे 1946 आणि कारखानी महाराजांची समाधी आहे 1997.
आता एवढंच मिस केलं असतं. ढगे महाराज समाधी.
तर इथे तुम्ही बघू शकता की ओम श्री समर्थ सद्गुरू ढगे महाराज समाधी मंदिर. तर ढगे महाराजांची ते समाधी मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, गोदावरी घाटावरती पंचवटीच्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेली आहे.